दिवाळीनंतर येत असतो आपला लग्नाचा सीझन. मग त्यानंतर आपण दोन ते तीन महिने अगोदर शॉपिंग स्टार्ट करतो. मग त्यामध्ये साड्या असतात, साड्यांमध्ये पण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घेत असतो, म्हणजे की प्रिंटेड साड्या असेल किंवा आहेरांसाठी कोणाला द्यायच्या असतील त्या साड्या घेत असतो. आणि मेन तर म्हणजे जवळच्या व्यक्तींच्या सुद्धा साड्या घेणं गरजेचं आहे, ते तर आपण आठवणीने घेत असतो. तर या ठिकाणी तुम्हाला सिल्क साड्यांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. जर तुम्हाला लग्नाचा बस्ता करायचा असेल तरी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे Ajmera Fashion. या ठिकाणी खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये सिल्क साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. पाहू किती सुंदर कलेक्शन आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग नक्कीच लक्षात येणार आहे. तर मंडळी या ठिकाणी खूपच स्वस्त सिल्क साड्यांचं कलेक्शन मिळतं, त्यामध्ये आपण बघणार आहोत. आणि लग्नामध्ये कसं असतं, नवरीसाठी शॉपिंग पहिले करावी लागते, त्यानंतर आपण काकू, मावशी, मम्मी यांची आपण शॉपिंग करत असतो साड्या घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता साड्या खूप सुंदर आहे, मटेरियल पण खूपच बेस्ट आहे. बस्त्याचं जरी तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असेल ना तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, म्हणजे की चारचं सहाचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. त्यानंतर आपण कलेक्शन बघणार आहोत लाईट कलर मध्ये, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. ब्ल्यू एकदम छान आणि प्रोफेशनल कलर आहे, डार्क पण नाही, एकदम फेंट कलर मध्ये तुम्हाला हा कलर आहे ना तो मिळणार आहे आणि त्यावर जरीचं काम मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे, टसल्स आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला जर अशी पॅकेजिंग हवी असेल तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला असं लाकडाचं बॉक्स पॅकेजिंग सुद्धा मिळून जाणार आहे. कारण की जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना तर असं पॅकेजिंग जर तुम्ही ठेवलं दुकानात आणि त्यासोबत साडी, तर मग मी तुम्हाला सांगते नक्कीच कस्टमर साडी नाही पण पॅकेजिंग बघून तरी म्हणेल की अरे खूप जबरदस्त कलेक्शन आहे, आम्हाला देऊन टाका. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला कलमकारी प्रिंट मिळून जाणार आहे. कलर चेक करू शकता, खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन आहे. यावर जे आहे खूप सुंदर फिगर प्रिंट बनवलेला आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सिल्क साड्या, प्रिंटेड साड्या किंवा प्रत्येक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. जर तुम्हाला छोटा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, घरातून असेल किंवा दुकानातून असेल तरी तुम्ही करू शकता. Ajmera Fashion सोबत जोडून या ठिकाणी फक्त पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. चला अजून दुसरं कलेक्शन आपण बघूया. पहिले तर बघून घ्या एकदा कस्टमरांचं जे पर्चेसिंग चालू आहे. या ठिकाणी कस्टमरांना प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं, कारण की बऱ्याच लोकांना लँग्वेजचा इश्यू येतो आणि मेन तर म्हणजे आपल्या मराठी लोकांना प्रॉपर हिंदी नाही तर त्यांना प्रॉपर मराठी सेल्स पर्सन दिलं जातं की इथे आल्यानंतर ते प्रॉपर सर्व गोष्टी बघितल्या पाहिजे म्हणून. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. यावर जे आहे फिगर प्रिंट बनवलेला आहे आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे. सिल्क साड्या म्हटलं की सर्व महिलांना शंका येते की सिल्क साडी वेअर केल्यानंतर अशी फुलून जाईल का? बिलकुल नाही, तसला बिलकुलही भाग नसणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये. आणि आता दिवाळी संपल्यानंतर लग्नाचा सीझन येणार आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला कलेक्शन परचेस करणं गरजेचं आहे. कसं असणार आहे म्हणजे की व्यवसाय करायचे एक आपण विचार करत असतो की व्यवसाय आज करायचा उद्या करायचा, व्यवसाय तुम्ही कधीही स्टार्ट करू शकता. पण आता कसं आहे, सीझन येत आहे, म्हणजे की दिवाळी, दसरा, लग्नाचा सीझन येत आहे. मग त्या सीझन मध्ये हे कलेक्शन जास्तीत जास्त सेल होतात आणि महिला सुद्धा तशा शोधात निघत असतात. तुम्ही इथे बघू शकता आपले मराठीच कस्टमर आहेत. मॅम नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. मस्त,
मला स्टार्टिंगला सांगा की कलेक्शन कसे वाटले तुम्हाला?
खूप छान आहे कलेक्शन.
अच्छा, कुठून आली तुम्ही? असू द्या, पुण्यातून.
आम्ही अच्छा हा आम्ही पुण्यातून आलोय, हिंजवडी.
अच्छा, ओके. तर तुम्ही पण सिल्क साड्यांचं कलेक्शन परचेस करताय वाटतं.
हा.
तर मला सांगा की तुमचा बिझनेस आहे का?
हो.
बिझनेस आहे, घरगुती की दुकान आहे?
दुकान. दुकान आहे.
दुकान आहे का? अच्छा. आणि Ajmera Fashion मध्ये डायरेक्टली कसे आले तुम्ही?
आम्ही असंच व्हिडिओ पाहून आलोय.
अच्छा, व्हिडिओ बघून आले का? ओके. तर कलेक्शन अजून हे बाकीच वाटतं तुमचे परचेसिंग करायचं.
आम्ही आत्ताच आलोय, त्यामुळे एक दोन काउंटर पाहिलेत आम्ही आणि आवडलेत आम्हाला कलेक्शन, खूप छान आहे.
ओके okay okay thank you so much ma'am. तर मंडळी, जसं तुम्ही बघू शकता लाईव्ह म्हणजे तुम्हाला जसं मी सांगितलं की आता लोकांनी दिवाळीनंतर लग्नाचा सीझन स्टार्ट होणार आहे. मग त्यांची आपल्या पुण्यातल्या मॅम आहे, त्यांचं दुकान आहे, त्यांनी स्टार्टअप केलेलं आहे. तुम्ही सुद्धा स्टार्टअप करा, कारण की तोरा राणी असं त्यांच्या दुकानाचं नाव आहे. दुकानाचं नाव पण किती जबरदस्त आहे, खूप छान आहे. Thank you so much ma'am, खूप बरं वाटलं. आणि कसं आहे ना मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर माहिती मिळत असते तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार. तुम्ही पण एकदा बिझनेस स्टार्ट करा आपला, घरातून असेल काय हरकत नाही, पण बिझनेस स्टार्ट करा आपला स्वतःचा. आपण एक मालक असतो हे तुम्ही लक्षात ठेवा. आपण दुसऱ्याकडे कामाला गेलो तर आपण एक नोकर असतो हे लक्षात ठेवून एक छोटासा बिझनेस म्हणजे की पंचवीस हजार गुंतवायचे आणि कपड्याचा व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. आपण कस्टमरांचा रिव्ह्यू पण घेतलेला आहे, तुम्ही लक्षात घेतलं की नाही त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यांनी पर्चेसिंग चालू केलेली आहे. तुम्ही पण पर्चेसिंग चालू करा, ते पण Ajmera Fashion सोबत. म्हणजे की या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी वाईज, रेंज वाईज सर्व प्रॉडक्ट मिळत असतात. फक्त घ्यायचं असं सेट वाईज, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे त्या हिशोबाने. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.